श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर अशी झालेली आहे मस्त सकाळची सुरुवात आणि थंडी भरपूर पडलेली आहे. पण थंडी आहे म्हणून काम नाही असं तर होणारच नाही आहे, काम तर आपल्याला करावंच लागणार आहे. मग काय आंघोळ वगैरे करून घेतलेली आणि म्हटलं देवपूजा वगैरे करून घेते आधी. देवपूजा वगैरे आरती वगैरे करून घेतली आणि स्वामींची एक माळ करून घेतली. बाकीची कामाला नंतर सुरुवात करूया म्हटलं. मग काय कणिक वगैरे मी मळून ठेवलेली, मस्त मस्त अशी कणिक भिजलेली. मग चला म्हटलं आज चपाती आणि चहाचाच नाश्ता करूया. मस्त गरमागरम चपात्या आणि चहा, त्याचाच नाश्ता करूया म्हटलं आज. म्हणून चपात्या करायला सुरुवात केली बघा. आणि एकीकडे चहा ठेवला. भरपूर दिवस झाला चपाती आणि चहाचा नाश्ता नव्हताच केला. नेहमी ते पोहे, उपमा, मुगाचे डोसे वगैरे चाललेलं. चला म्हटलं आज चपाती आणि चहा मस्त एन्जॉय करूया. मग काय चपात्या वगैरे बघा, मस्त अशी चपाती फुगलेली आहे. कणिक भिजली की छान होतात चपात्या. आणि फायनली चहा पण शिजलेला, दूध वगैरे वतून घेतलं. मग मग काय चहा आणि चपाती खाल्ली. आणि नंतर रात्री मी मूग भिजत घातलेले, त्याची म्हटलं चला आज उसळ बनवूया. पण म्हटलं आधी कुकरला दोन शिट्ट्या करून घेते, म्हटलं कुकरला लावून घेते. आणि हे बाकीची कामं म्हणजे किचन साफसफाई करणे, भांडे वगैरे पटकन म्हटलं उरकून घेते, कारण पाणी खूप स्लो यायला लागलेलं. म्हटलं पाणी जर गेलं तर नंतर अवघड होईल. पटकन आधी म्हटलं किचनची साफसफाई करून घेते. भांडी वगैरे घासून घेतली आणि फायनली किचन बघा क्लीन झाला आहे. पाण्याची कामं पटकन झाली की बरं वाटतं. आणि इकडं हे याचा अभ्यास चालू आहे. त्याची उद्यापासून स्कूल सुरू होते. आजच्या दिवस ट्रिपला ट्रिप गेलेले त्यामुळे त्याला आजपर्यंत सुट्टीच होती. आणि मला थोडी ज्वारी नीट करायची होती, पाकडायची वगैरे होती. म्हटलं खाली थंडी वाजते, चल म्हटलं त्याला टेरेसवरतीच जाऊया आपण, म्हणून आम्ही आलो आहे दोघं पण.
थोडीशी ज्वारी पाकडली वगैरे आणि ह्या बघा टेरेसवरचा मस्त वाटतं ना. चला बाय.